नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. पाकिस्तानात बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने पाचशे प्रवाशांना घेऊन जाणारी रेल्वे गाडी एका बोगद्यात स्फोट करून अडवली आणि ताब्यात घेतली. महिला आणि मुले यांना सोडवल्यावर जवळजवळ चारशे प्रवासी आत अडकलेले आहेत, म्हणजेच ते ओलीस आहेत. पाकिस्तानला हा अनुभव घेणे गरजेचे होते. भारताविरुद्ध पाकड्यांनी अनेक वेळा हा प्रयोग केलेला होता. त्यांनी एक अख्खेच्या अख्खे विमान काही वर्षांपूर्वी पळवून नेले आणि काश्मीरच्या अतिरेक्यांची सुटका करून घेतली होती. त्यानंतरच त्यांनी ओलीस असलेल्या प्रवाशांना सोडले होते. असे अनेक कारनामे पाकिस्तानने केलेले आहेत. आता ही Balochistan Liberation Army काय आहे, तर या संघटनेला आंतरराष्ट्रीय समुदायाने दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलेले आहे. हे महत्वाचे आहे. एकोणीसशे सत्तर साली या दहशतवादी संघटनेची स्थापना झाली होती. ही संघटना बलुचिस्तानला स्वतंत्र करण्यासाठी कटिबद्ध आहे. पाकिस्तानात बलुचिस्तान हा खनिज श्रीमंत प्रदेश आहे. या भागाचे सर्व फायदे पाकिस्तानी लष्कराला व चीनला मिळतात असा या बंडखोरांचा दावा आहे. पाकिस्तानची आर्मी भारतात काय काय धुमाकूळ घालते हे सर्वांना ठाऊक आहे. बलुचिस्तान खनिज संपत्तीने श्रीमंत असल्यामुळे तेथील नागरिकांना या समृद्धीचा लाभ मिळाला पाहिजे अशी या भागातील बहुसंख्य नागरिकांची मागणी आहे. पाकिस्तानी लष्कर या सोन्याच्या कोंबडीला आपल्या हातून जाऊ देणार नाही. परंतु परिस्थिती अशी आहे की बालुचिस्तानमध्ये ठिकठिकाणी पाकिस्तानी सेनेने अत्याचार केलेले आहेत. चीन पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरला बालुचिस्तानच्या जनतेचे शोषण करणारा प्रकल्प म्हणून बालुचिस्तानने घोषित केलेले आहे. पाकिस्तानचे लष्कर या लोकांना भडकवण्याचा आरोप आपल्या भारत देशावर करत आहे. मात्र भारताने अशा प्रकारच्या कारवाया कधीच केलेल्या नाहीत. त्यामुळे बालुचिस्तानी आणि पाकिस्तान यांच्यातील हा अंतर्गत संघर्ष आहे असे म्हटले तर ते वावगे होणार नाही. पाकड्यांनी भारतात काय काय केले नाही. त्यांनी मुंबईत बॉम्बस्फोट मालिका घडवली. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर निरपराधांच्या हत्या झाल्या आहेत. एवढे असूनही भारताच्या डीएनए मध्ये अशा प्रकारची विघातक कृत्य करण्याची संधीच नसते. त्यामुळे पाकिस्तानने कितीही कांगावा केला तरी जगावर त्याचा परिणाम होत नाही. एक ग्लोबल एजन्सीने दिलेल्या अहवालानुसार पाकिस्तानला जगातील सर्वाधिक दहशतवादी देशामध्ये दुसरा क्रमांक देण्यात आलेला आहे. आता पाकिस्तानमध्ये गुरुची विद्या गुरुवरच उलटवण्याचे काम बलुचिस्तानातील त्यांची लिबरेशन आर्मी ही संघटना करीत आहे. पाकड्यांनी या लोकांना इतक्या यातना दिलेल्या आहेत की आता त्यांचा संयम आणि धैर्याचा धडा फुटलेला आहे. फाळणी झाली त्यावेळी बलुचिस्तानचे नेते खान अब्दुल गफार खान यांनी भारताने आम्हाला हिंस्त्र श्वापदांसमोर फेकले आहे असे उद्गार काढले होते. खान अब्दुल गफार खान यांना सरहद्द गांधी असे म्हणत असत. बलुचिस्तान भारतात असावे असे त्यांचे म्हणणे होते. पाकिस्तान दोन भागात विभाजित होऊ शकते, तर भारताला तसे करता येणे का शक्य नाही असा त्यांचा सवाल होता. त्यामुळेच की काय बलुचिस्तानला नेहमीच दाबून टाकण्याचे काम पाकिस्तानच्या सदा गुन्हेगार लष्कराने केलेले आहे आणि आजही ते करत आहे. पाकिस्तानमध्ये लष्कराची सत्ता असताना या भागावर अन्यायाची परंपराच लादली गेलेली आहे. पाकिस्तानचे राज्यकर्ते कोणीही असो, मग ते आयुब खान असो, याया खान असो किंवा जिया उल हक असो, आजच्या घडीला सुद्धा सरकार कोणाचेही असले तरी पाकिस्तानचे सैन्य आपली हुकुमशाही चालवायला कमी करत नाही. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांनी पाकिस्तानच्या लष्कराशी पंगा घेतल्याबरोबर त्यांच्यावर इतके आरोप लावलेले आहेत की इम्रान खान यांना जेलच्या बाहेर येणे अशक्य झालेले आहे. आता अपहरणाची घटना घडल्यावर पाकिस्तानच्या सैन्याने गोळीबार केला आणि बॉम्ब वर्षावही केला, पण त्यामुळे त्यांच्या हाती काहीच लागलेले नाही. पाकिस्तानचे एक मंत्री मोहसिन नक्वी असे म्हणतात की निरपराध प्रवाशांवर गोळीबार करणाऱ्यांसोबत आम्ही मुळीच चर्चा करणार नाही, आम्ही अतिरेक्यांना ठार करू, अशा लांब्या चौड्या फुसक्या पाकिस्तानच्या या मंत्र्याने सोडलेल्या आहेत. बलुचिस्तानच्या लिबरेशन आर्मीने आता त्यांचे नाक दाबलेले आहे. यापुढेही पाकी लष्कराच्या नाकातला शेंबूड ही संघटना काढू शकते. याचे कारण असे आहे की बलुचिस्तानात आता पाकड्यांना मुळीच प्रवेश मिळत नाही. आजपर्यंत पाकिस्तानने अमेरिकेच्या पैशांवर भारताशी पंगा घेतला होता. अजूनही त्यांची हौस जिरलेली नाही. पाकचे राज्यकर्ते भारताबरोबर मैत्रीचे संबंध स्थापित करण्यासाठी पाऊल उचलतात आणि तिकडे लष्कर दहशतवादाला खत पाणी घालते. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी भारताबरोबर संबंध सुधारण्याचा प्रयत्न केल्याबरोबर त्यांचाही इम्रान करण्याचा पाकिस्तानी लष्कराचा इरादा होता. पण नवाज शरीफ यांना आपले लष्कर किती शरीफ आहे हे ठाऊक असल्यामुळे त्यांनी तब्येतीच्या नावाखाली परदेशात वास्तव्य केले आणि आता लष्कराच्या वॉशिंग मशीन मधून त्यांची साफसफाई झालेली आहे. अशा या दहशतवादी मानसिकतेच्या पाकिस्तानी लष्कराला बलुचिस्तानच्या लिबरेशन आर्मीने दिलेला झटका काही सर्वसाधारण नाही. आता या संघटनेने जवळजवळ युद्धच पुकारलेले आहे. आता कोण कोणाला शरण जातो हे लवकरच ठरणार आहे. एक गोष्ट मात्र नक्की आहे की स्वातंत्र्य मिळाल्यापासून पाकिस्तानने पद्धतशीर खत पाणी घालून जो दहशतवाद पेरला आहे त्यांची फळे आता पाकिस्तानी लष्कराला आणि पाकिस्तानी जनतेला भोगावी लागत आहे. आपल्या मराठीत एक म्हण आहे, ती म्हणजे करावे तसे भरावे. त्याची प्रचिती आता पाकिस्तानच्या लष्कराला येत आहे.
पण हे कुत्र्याचे शेपूट सरळ घेऊन पाक होईल काय? अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.